आज कारेघाट ग्रामपंचायतीतील सरपंच आणि सदस्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. सदर निवेदनात असं म्हटलंय की ग्रामपंचायत कारेघाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हद्दीत पंचवीस जून दोन हजार बावीसला सडक योजनेचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं होतं. त्याबरोबरच पाचशे मीटर आर सी सी रस्ता केले आहे, त्याला आजपर्यंत साईडपट्टी भरली नाही. त्या रस्त्याला जून दोन हजार चोवीस या वर्षात तळफरशीचं काम करण्यात आलं नाही, तेही अतिशय निकृष्ट दर्जाचं झालंय. ती तळफरशी पहिल्याच पावसात वाहून गेली आहे. वरील काम हे मातीकाम, जी एस बी खडीकरण आणि डांबरीकरण, कार्पेट हे काम अजून फक्त खडीकरण आणि डांबरीकरण कार्पेटनं काम केलेलं आहे. सदर काम हे अंदाजित रक्कम एक कोटी पंधरा लक्ष रुपयांचं होतं, तरीही अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालंय. सदर कामाची सखोल चौकशी करून चौकशी अंती सदर कंत्राटदारास पाच वर्षासाठी काळ्या यादीत नाव देण्यात यावे अशी मागणी कारेघाट ग्रामपंचायत सरपंच सदस्यांची मागणी आहे. सदर निवेदनावर लोकनियुक्त सरपंच दिलीप गावित, उपसरपंच निर्मला मावची, दिनकर मावची, लता गावित, सुमित्रा गावित, मोहन शांत्या, साहिल कमलेश गावित, गावित मेहुल शांत्या, दिनेश छगन मावची, दिनेश अर्जुन मावची, फतू बुलजी गावित, जयेश मावची, नांद्र्या गावित, मंगला गावित, विकास गावित, रावजी गावित, राहुल गावित, पॉलस कुंवर, विजू कोकणी, लाजरेस गावित, मगन गावित इत्यादींचा निवेदनावर सह्या आहेत.
घाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी सुरू असलेल्या काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत प्रजिमा एकोणतीस ते डगाळेफळी रस्ता हा मागील वर्षापासून सुरुवात असून आज तागायत त्या रस्त्या रस्त्याला साईडपट्ट्या हा या झालेल्या नाहीत. त्याबरोबरच त्या ठिकाणी रस्त्या रस्ता हा करण्यासाठी त्यांनी जी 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 एस बी एम खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त त्या ठिकाणी आजपर्यंत खडीकरण आणि डांबरीकरण, कार्पेट एवढंच काम झालेलं आहे. तर मातीकाम आणि जी एस जी एस बीचं काम झालेलं नाही, तरी याच्यावर पूर्णतः चौकशी करण्यात यावी. तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. त्याबरोबरच सध्या काम चालू असलेलं तळफरशींचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर त्या त्या कामा ते काम देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. तर ते काम दोन दिवसाआधी जो पाऊस आला, कमी पाऊस आला, त्या पावसात ती तळफरशी ती वाहून गेलेली आहे, सगळी तुटून तुटलेली आहे. तरी याच्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे चव्हाण म्हणून आहे, हा या कॉन्ट्रॅक्टराला शासनाने त्वरित याला काय यादीमध्ये घेण्यात यावे असे आमच्या सर्व ग्राम ग्रामपंचायत कारेघाट सरपंच, सदस्य आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही जाहीर त्यांचे निवेदन करतो की त्यांना काय यादीत टाकण्यात यावं असं आम्ही निवेदन देत आहोत. धन्यवाद.
कायद्याचं बोला न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.